भारत सरकारने बंदी घातलेल्या विदेशी सिगरेट बेकायदेशीररित्या बाळगून विक्री करणाऱ्या दुकानावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कापड बाजारातील राधास्वामी स्टोर्स या दुकानावरती छापा टाकला. या कारवाईत दुकानातून पाच लाख तीन हजार रुपये किमतीच्या विदेशी सिगरेट जप्त करून एकाच ताब्यात घेतले. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक अवैध धंद्याची माहिती घेत असताना त्यांना विदेशी सिगरेटचे कापड बाजारातील राधास्वामी स्टोअर या दुकानातून विक्री केली जात असल्याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी झाडाझडती घेतली असता एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचे इसेलाइट्स नावाची विदेशी सिगरेटचे ऐंशी बॉक्स, दोन लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचे स्पेशल गोल्ड नाव असलेले एकशे चोवीस बॉक्स, वीस हजार रुपये किमतीचे चेंज पॉप नाव असलेले विदेशी सिगरेटचे दहा बॉक्स, पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे विदेशी सिगरेटचे पंचवीस बॉक्स असा एकूण पाच लाख तीन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. तो पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सूचनेवरून पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व पोलीस अंमलदार संदीप पवार, गणेश धोत्रे, शाहिद शेख, संतोष खैरे, शिवाजी ठाकणे, प्रशांत राठोड यांच्या पथकाने मिळून केली आहे. Nagar Sangharsh bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.